नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट आणि आपण पाहत आहात काव्यरसरंजन। आज याच्या अंतर्गत जी कविता मी सादर करणार आहे ती आषाढ महिन्यामध्ये त्याचं म्हणजे विशेष असं महत्त्व आहे। कारण आषाढ महिना म्हटलं की आपल्या नजरेसमोर लगेच येते ती म्हणजे वारी। आणि वारी म्हटलं की मैलोगणती चालत जाणारे अगदी एकच एक ध्येय त्यांच्या डोळ्यासमोर असतं आणि विठू नामाचा गजर करत ही मंडळी चाललेली असतात। अक्षरशः हजार शेकडो मैल ते चालत जातात आणि हे यांचं जे एकच एक मन असतं ते फक्त एकाच विचाराने प्रेरित झालेलं असतं की विठू माऊलीचं दर्शन घ्यायचं। इतका मोठा महासागर माणसांचा एकाच दिशेने एका ध्येयाने प्रेरित होऊन चालणारा असं चित्र फार क्वचित पाहायला मिळतं। जेव्हा आपण पाहतो हे त्यावेळेला मनामध्ये असा विचार येतो की इतकं बळ येतं कुठून हो यांच्यामध्ये, वारी सोपी नाहीये। मग ही मंडळी नेमकं कशाच्या बळावर हे एवढं मैलोगणती अंतर पायी चालत तिथपर्यंत जात असतात आणि अगदी आनंदामध्ये कुठल्याही प्रकारचा त्यांच्या मनावरती म्हणजे सगळा व्याप ताप जो असेल तो सगळा मागे सोडलेला असतो त्यांनी आणि फक्त विठू माऊली त्या सावळ्या सुंदर ध्यानाचं फक्त अखंड नामस्मरण चाललेलं असतं। खरं म्हणजे आपण म्हणतो नामस्मरण सोपं, पण ते सुद्धा सोपं नाही हो। अमृताहुनी गोड जरी ते नाम असलं तरी सुद्धा सतत ते आपल्या मुखी येणं ही एवढी सोपी गोष्ट नाहीये। आणि या वारीमध्ये मात्र ही मंडळी अखंड त्यांचं नामस्मरण चाललंय, विठ्ठल नामाचा गजर चाललेला असतो। खरं म्हणजे ज्या वेळेला आपण हे पाहतो त्यावेळेला मन अगदी आनंदाने भरून येतं की केवळ केवळ एकच गोष्ट त्यांच्यासमोर असते आणि ती म्हणजे विठू माऊलीचं दर्शन। मग यांना नेमका ध्यास हा जो आहे तो नामदेव महाराज, संत नामदेव महाराज यांनी जे सांगितलेलं आहे की कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, असे हे सगळे चकोरच असतात आणि त्यांना त्या कैवल्याच्या दर्शनाचं हे वेड लागलेलं असतं। कैवल्य म्हणजे केवळ एकच, की दुसरं काही नाही तिथे। या मंडळींनी हा जो संपूर्ण भाव आहे की दुजा भाव नाहीच, म्हणजे द्वैत कल्पना जी आहे ही सोडून दिलेली आहे। म्हणजे किती मोठं त्यांच्या पदरामध्ये हे त्यांनी स्वतः आपलं आपणच घालून घेतलेलं दान आहे।
एकमेकांना ही मंडळी काय म्हणतात? माऊली माऊली. म्हणजे दुसऱ्यामध्ये विठ्ठलाचं दर्शन घेत निघालेले आहेत। आणि ही जी वारी आहे, मग अशा प्रकारची वारी पाहत असताना की खूप लोकांना प्रत्यक्षामध्ये पंढरीच्या दिशेने चालत जाणं शक्यही नसतं, पण ज्यावेळेला पालख्या निघतात त्यावेळेला मग गावोगावची मंडळी दर्शनासाठी गर्दी करतात, अगदी झुंबड उडालेली असते आणि मग त्यांचा जो आनंद असतो तो अगदी अवर्णनीय असतो। आजच्या माझ्या कवितेचा विषय आहे वारी। माया मोह मागे ठेवी, निघे भक्त पंढरीला। भक्त आहे तो, तो विभक्त नाहीच मुळी, अगदी त्याच्यामध्ये समरसून गेलेला। माया मोह मागे ठेवी, निघे भक्त पंढरीला। कसे वारीचे गारुड, नामरंगी लीन झाला। व्याप ताप सारी मागे, त्याला विठू दिसे मनी। नाचे तुकोबा वारीत, गाते भक्तासवे जनी। त्याला 100% खात्री असते वारकऱ्याला, प्रत्येक वारकऱ्याला, काय की आपल्या बरोबर सगळे संत आहेत। संतच काय तर प्रत्यक्ष विठ्ठल आपल्या बरोबर नाचतो आहे, तो आपल्या बरोबर आहे, ही त्यांची धारणा आहे। कधी पावसाच्या सरी, कधी ऊन पाठीवरी, सावलीत भासे विठू, दोन्ही कर कटीवरी। ही वारी जी आहे सोपी नसते हो, पण वारकऱ्यांना त्याच्यामध्ये जागोजागी विठ्ठलाचं दर्शन होत असतं। गर्भरेशमी गालीच्या, आता विठोबाने काय त्यांचं कौतुक करावं, त्याच्यासाठी तर शब्दच नाहीत। त्यांनी अगदी काय काय केलेलं आहे बघा त्यांच्यासाठी, आपल्या भक्ताच्या पायाला चटके नको बसायला म्हणून काय केलंय त्यांनी, तर अगदी सरी या बरसवलेल्या आहेत आणि पाऊस पडून गेलेला असतो नुकताच, त्यामुळे सगळीकडे हिरवेगार गालीचे आपल्याला दिसतात आजूबाजूला। गर्भरेशमी गालीच्या, रान फुलांची झालर, विठू माय भक्तावरी, घाली मायेची पाखर। आता भक्तांची काळजीच आहे की नाही विठ्ठलाला, त्याच्यामुळे हे सगळं कौतुक करणं चाललेलं आहे। आणि मग आता हा पंढरीचा राणा, त्याला मंदिरामध्ये कुठलं चैन पडायला, तो मंदिरामध्ये नाहीच आहे, आता तो वारकऱ्यांबरोबरच आहे। त्या दिंडीमधून तोही त्यांच्याबरोबर चाललेला आहे। टाळ चिपळ्यांच्या संगे गोडी अभंगाची न्यारी, टाळ चिपळ्यांच्या संगे गोडी अभंगाची न्यारी, बघा पंढरीचा राणा चाले भक्ता सवे वारी। काय कौतुक आहे, म्हणजे भक्त तर चाललेलेच आहेत, पण प्रत्यक्ष विठू माऊली त्यांच्या बरोबर चालले। झाले रिंगण कीर्तन, आले पंढरीच्या दारी। झाला प्रवास संपत आला। पंढरीचं दार आता दिसायला लागलाय कळस आणि मन अगदी भरवून आलंय सगळ्या भक्तगणांचं। झाले रिंगण कीर्तन। किती प्रकारची रिंगण असतात, उभं रिंगण, गोल रिंगण, अगदी चाललेलं आहे। आले पंढरीच्या दारी, अबीर गुलालाने रंगल्या दिशाचारी, वाळवंटात रोवली भागवताची पताका। चला झालं, सार्थक झालं। वारकरी मंडळींनी हातामध्ये जी भगवी भागवताची पताका आहे ती त्या वाळवंटामध्ये रोवलेली आहे। वाळवंटात रोवली भागवताची पताका, माऊलीच्या भेटीसाठी धावे भक्त घाली हाका। किती धावले, किती धावत सुटतात त्या चंद्रभागेपर्यंत आल्यानंतर त्यांना धीर धरवत नाही। माऊली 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 असा गजर हा अखंड चाललेला असतो आणि धावत सुटतात मंदिराकडे ते। आणि त्याचं सुद्धा दर्शन कसं घ्यायचं हे टप्प्याटप्प्यामध्ये ठरलेलं आहे त्यांचं। केले भजन कीर्तन, झाले चंद्रभागा स्नान। आधी चंद्रभागेचं स्नान। पायरीला स्पर्श करू, नाम देवाचा तो मान। तो नामदेव महाराजांचा मान आहे, नामदेवांची पायरी आहे ना, तिचं दर्शन करायचं। आणि मग त्यांना असं वाटतं की चला अगदी आपल्या आयुष्याचं सार्थक झालेलं आहे, वारी आपली सुफळ संपूर्ण झालेली आहे। कळसाचे ते दर्शन, टेके वाळवंटी माथा, आर्त झाले मन त्याचे, देरे दर्शन आता। इतकी आस लागली आहे मनात की विठ्ठला दर्शन दे रे आता, तू अगदी ये आता समोर। पण त्यांना ना तिथे गेल्यानंतर कळसाचं दर्शन झालं कीच मुळी समाधान होऊन जातं। विठू भक्ता लागी म्हणे, तुझा भाव ना उरला, तुझ्या हृदयीचा भाव माझ्या मनी उतरला। किती भोळ्या भक्तीचा भोकेलेला असतो हा विठोबा। तो त्यांना सांगतोय की काही तुझा भाव नाही उरलेला, तुझ्या मनातला भाव माझ्या मनामध्ये आलेला आहे, पोचलेला आहे। ही भक्तांची ओढ जी आहे ती विठ्ठलापर्यंत पोचलेली आहे। आणि केवढा अभिमान आहे मग विठू माऊलीला आपल्या भक्तांचा। बघा, आज तुझा मान मोठा। प्रत्यक्ष विठू माऊली सांगते आपल्या भक्ताला, आज तुझा मान मोठा, तुझे पाय प्रक्षाळले। विठू माऊलींनी त्याच्या पायावरती पाणी घातलेलं आहे की नाही पावसाचं येताना, म्हणून विठू माऊली म्हणतीये आज तुझा मान मोठा, तुझे पाय प्रक्षाळले, इंद्रधनुच्या कमानी विठू भक्तीला भाळले। नाचलो मी तुझ्या सवे। अरे आता इथे येऊन कसलं दर्शन घेतोस माझं, मी तुझ्याबरोबरच होतो वारीत। नाचलो मी तुझ्या सवे, आता कसले वंदन, नाचलो मी तुझ्या सवे, आता कसले वंदन, परिमल तुझ्या हाती, माझ्या भाळी जे चंदन, माझ्या भाळी जे चंदन।
धन्यवाद। कविता आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कविता आपल्याला संपूर्ण वाचायला मिळेल। पुन्हा एकदा धन्यवाद। जय विठोबा माऊली।